नातू म्हणजे आजोबाच्या जीवनातला शेवटचा दोस्त. कुमारच्या थोरल्या मुलीचा मुलगा, त्याचा थोरला नातू त्याच्याबरोबर खेळला असता, बागडला असता, त्याचे हट्ट पुरवले असते. पण नियतीने काही वेगळंच लिहून ठेवलं होतं. आपला परिवार सुखी समाधानी राहावा म्हणून महिन्यातनं एक दोन दिवस घरी यायचा, रात्रंदिवस पावडर खाऊन जागृत करायचा, ड्रायव्हिंग करायचा, ते कष्टाचे पैसे घरी द्यायचे. तो सगळ्यांना समजून घ्यायचा, परंतु त्याला कोणीच समजून घेतलं नाही. म्हणून आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हैवानरूपी माणसं किंवा परिस्थिती निर्माण होत असते. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपली स्वतःची अशी हिंमत पाहिजे. ती नसेल तर जग गंमत बघतं. बायका, मुलं, मुली सर्व काही आनंदात सुखात आहेत, परंतु तोच काळाच्या पडद्याआड गेला. स्वभाव इतका रॉयल होता की मी त्याचा सावत्र भाऊ आहे याची जाणीवच कधी मला होऊ दिली नाही. म्हणूनच तुमच्या आसपास अशी काही गोड माणसं असतील तर त्यांना खरोखरच जपा, नाहीतर त्यांना इतका विनाकारण त्रास देऊन त्यांना आयुष्य संपवायला लावू नका. तर कुमार भावा, तुझी मुलगी तिच्या सासरी अगदी सुखासमाधानात आहे आणि तुझा नातू गोड आणि नटखट आहे. उणीव आहे फक्त तुझी. I miss you भावा.